नमस्कार. सायली अर्जुन घरी आल्यानंतर प्रिया सायली अर्जुनला बोलते, आज तर तुम्हाला खूपच बरं वाटत असेल ना? त्यावेळेला सायली अर्जुन बोलतात, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे ते स्पष्टपणे बोल, कारण मला तुझ्या बोलण्याचा खूप त्रास होतोय. एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी या विषयावरती बोलायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली प्रियाला असं बोलताच प्रिया बोलते, सायली जास्त शहाणपणा करू नकोस, मगाशीच तुला सांगितलंय जरा धड वागत जा. तेव्हा लगेच सायली बोलते, हो का, मी धड वागत जाऊ आणि तू कसं वागणार तुझ्या मनाला येईल तसं? जरा विचार कर तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही कोणाच्या वागण्यावरती बोलताय? या मुलीच्या या मुलीच्या वागण्याचा विचार करूच नका. खरं तर मला या मुलीच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर या मुलीचं वागणं म्हणजे किती चुकीचं आहे ते तर तुम्हाला कळलंच. तेवढ्या तिथे पूर्णाजी आलेली असते आणि पूर्णाजी अर्जुनला बोलते, अर्जुन अरे काय झालंय? अरे घरात एवढं मोठं ओरडणं का चालू आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना, मला तर आता या विषयावरती बोलायचंच नाही. मुळात घरात जे काही चालू आहे ते खूप चुकीचं आहे, पण त्याचा विचार मात्र कोणीच करणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलण्याची इच्छाच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी उगाच आगाऊपणा करू नकोस, प्लीज स्वतःच्या रूममध्ये जा आणि शांत बस, कारण तन्वी तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तुझ्या वागण्याचा सगळ्यांना त्रास होतोय पण तुला मात्र समजतच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात. तेवढ्यात मात्र इकडे प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अरे तू माझ्या बाजूने काहीच बोलणार नाहीस का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, मला तुझ्या बाजूने काहीही बोलायचं नाही आणि खरं सांगू का, मला तुझ्या बाजूने बोलण्यात इंटरेस्टच नाही. आता तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टी बाबतीत काहीच बोलणार नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट करायच्या आहेत, पण त्या कशा या गोष्टीचा विचार मात्र मी करणार.
तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि मोठ्याने बोलते, काय चाललंय अश्विन तुझं? अरे तू माझा विचार करतच नाहीयेस अश्विन, तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतोयस. अश्विन अरे जरा विचार कर, मुळात तुझ्या वागण्याचा मला किती त्रास होतोय ते. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू माझा विचार करणार नाही आहेस तर. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा अजिबात विचारच करणार नाही. मुळात जे काही चालू आहे ते चुकीचंच चालू आहे आणि त्यासाठी मी कोणालाही माफ करत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळंच संपलं. आता खरं तर मलाच काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, आता तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तेव्हा ती अश्विनवरती आवाज चढवते आणि अश्विनला बोलते, बैल आहेस तू बैल, काहीही कामाचा नाहीस तू माझ्या. खरं सांगायचं तर तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. अरे स्वतःच्या बायकोच्या बाजूने उभं राहायचं की स्वतःहून दुसरं काही विचार करायचा, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. अरे जरा तरी विचार कर ना, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, काय चाललंय तुमचं? तुमच्या दोघांचा आवाज खूपच खाली येतोय, प्लीज तुम्ही जे काही भांडताय ते नीट विचार करून भांडा. तेव्हा मात्र अश्विन प्रियाला फरफटत बेडरूममधून खाली घेऊन येतो आणि अश्विन प्रियाला बोलतो, पुरे झाला, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच ऐकायचं नाही. आजपर्यंत मी या तन्वीच्या बाजूने खूप काही केलं, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तिला माफ करावंसं वाटतच नाही. प्रत्येक वेळेला तन्वीला जे पाहिजे तेच करतो. आणि खरं सांगायचं तर तन्वी आता जे काही वागते ते चुकीचं वागतेय, तरीसुद्धा तन्वीला ती गोष्ट पटतच नाही आहे. तिने मात्र स्वतःहूनच ठरवून ठेवलंय की काही झालं तरीसुद्धा मी त्याच गोष्टीचा विचार करणार.
आणि मला फक्त आणि फक्त त्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे. मला तर आता बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. मुळात काय बोलावं तेच मला कळत नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी प्लीज तू इथून निघून जा. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन अरे काय चाललंय तुझं? जे काही गैरसमज आहेत ते स्वतःहून दूर कर ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी अगं कसले गैरसमज? मुळात गैरसमज आहेतच, हेच या मुलीने धरून ठेवलंय. हिला समजतच नाही की आमच्या नातात एक कटुपणा आलाय आणि तो कटुपणा तिला दूर करावासा वाटतच नाही. तिने ठरवूनच टाकलंय की सगळं काही आम्हीच चुकतोय. अरे जरा तरी या मुलीने विचार करायला पाहिजे ना, ही काय वागते या गोष्टीचा, पण ही मात्र विचारच करत नाही. आता तर मला सगळं संपल्यासारखं वाटतंय. आता मला खरंच कोणत्याच गोष्टीचा विचार करावासा वाटत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अश्विन भाऊजी मला कळतंय प्रियाचं वागणं कसं आहे ते, पण अश्विन भाऊजी तुम्हीच विचार करा, जर का खरोखर रविराज काका आणि प्रतिमा आत्यांना हा त्रास झाला तर? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या तिथे आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, तन तन्वीच्या कोणत्याही वागण्याचा आम्हाला त्रास होत नाही. खरं सांगू का, आम्ही तिचं वागणं एवढं मनावरतीच धरत नाही. खरं सांगायचं तर तिच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि त्याच गोष्टीचा मला विचार करायचा आहे. आता तर खूप झालं. आता जे काही होतंय ते तुमच्या सर्वांसमोर आहे. तन्वी, तुला तुझा संसारसुद्धा करता येत नाही. अगं काय करू मी तुझं, मलाच कळत नाही. तन्वी, कधीतरी स्वतःच्या संसाराचा विचार कर. मुळात तू काय वागतेस या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रतिमाला बोलते, नाही प्रतिमा, काहीच बोलण्यात अर्थ नाही या मुलीला. मुळात ही मुलगी काय वागते हेच तिला समजत नाही. खरं सांगायचं तर या मुलीच्या वागण्याचा मला खरंच कंटाळा आलाय प्रतिमा. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, एवढा जर का तुला कंटाळा आलाय पूर्णाई तर तुला या मुलीला इथे सहन करायची गरजच नाही. पूर्णाई, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस आणि ही मुलगी कशी आहे ते मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमा आत्या कायमचं तन्वीला घेऊन जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.